ची कांदा चाळ असेल, ट्रॅक्टर अनुदान असेल, Thibak Sinchan असेल, तुषार सिंचन असेल, kadva kutti machine असेल, ह्या सगळ्या योजना आता कोणाला मिळणार? त्या शेतकऱ्यांना मिळणार ज्यांची फार्मर नोंदणी agristicवर झाली आहे. 30 मार्च नंतर एप्रिल नंतर आता 10 एप्रिलपर्यंत शासनाने सगळ्या शेतकऱ्यांना फार्मर नोंदणी करण्यासाठी टाइम दिला होता. सरकार ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी शेतकऱ्यांना वेळोवेळी का वेळ देते? जेवढ्या काही शासनाच्या ज्या योजना आहेत त्या डायरेक्ट त्यांना हस्तांतरित करता आल्या पाहिजेत, त्यासाठी फार्मर नोंदणी अत्यावश्यक होती. तर मित्रांनो, यानंतर mahadbtच्या पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना शेतकऱ्याचा फार्मर नंबर तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना mahadbt योजनांच्या प्रत्येक गोष्टीचा भाग घ्यायचा आहे आणि त्या योजनेचा फायदा घ्यायचा आहे, त्यासाठी अत्यंत महत्त्वाची नोंदणी होती फार्मर नोंदणी. इथून पुढं ज्या काही शेतकऱ्यांसाठी योजना येणार आहेत, जसं आधार नंबर महत्त्वाचा होता तसाच फार्मर नंबर महत्त्वाचा होता. त्यामुळे मित्रांनो, mahadbtच्या योजनामध्ये जर तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल, अजूनही तुमच्या एरियातल्या मित्रांचा, शेतकऱ्यांचा फार्मर नोंदणी रजिस्ट्रेशन नंबर जर तयार झालेला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या योजनांचा थेट लाभ मिळाला पाहिजे. फार्मर नोंदणी केल्यानंतर तुमची जमीन आधारला लिंक होते. प्रत्येक गावातली जमीन तुम्ही इथं लिंक करू शकतात, रजिस्टर्ड करू शकतात. तुमच्या जमिनीमध्ये कोणालाही वाढवता येत नाही, कमी करता येत नाही, त्यासाठी फार्मर नोंदणी अत्यंत महत्त्वाची नोंदणी आहे. इथून पुढे सरकारच्या शेतकऱ्यांसाठी मिळणाऱ्या सगळ्या योजनांसाठी हा फार्मर नंबर अत्यंत महत्त्वाचा आहे. अजूनही ज्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या नावाची agristicवर नोंदणी केलेली नसेल त्यांसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की इथून पुढे mahadbtच्या योजनांचा भाग त्याच शेतकऱ्यांना मिळणार ज्यांचा फार्मर नंबर आलेला असेल. Sitaram Grahak Seva Kendraच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मित्रांनो अशाच प्रकारची माहिती मिळणार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ, ही माहिती जर आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे हे आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही तुमची मदत करू शकतो. agristic हा महाराष्ट्र शासनाचा खरंच उत्तम सगळ्यात भारी प्रोजेक्ट आहे. महसूल विभागाची नोंदणी या प्रोजेक्टद्वारे होत आहे. तुमचा सातबारा हा डायरेक्ट डिजिटल होणार आहे आणि त्यासाठी agristicची ही नोंदणी महत्त्वाची ठरते. त्यामुळे मित्रांनो, अजूनही तुम्ही जर फार्मर नोंदणी, agristic नोंदणी केलेली नसेल तर एकदा अवश्य भेट द्या, आम्हाला संपर्क करू शकतात, आम्ही तुमची मदत करू आणि पूर्ण नोंदणी करून देऊ. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकला, खरंच मस्त वाटलं मला पण. Thank you very much. Signing off, Sitaram Gorad.